नवा असं दोघांनी मिळून काम केल्यावर रानातलं तण ते काढल्यावर असं कोळपले कोण तर काय म्हणतं का? आज दिवस बघा पूर्ण रानात काढलाय, कशाला मी तर त्यांना विनाकारण भांडतीय? हा
मीच करतो की काम, तुम्ही काय करायचं आहे तेव्हा?
हाय का, मी एवढं चांगलं सरळ बोलतीय तरी मीच करतो की सगळी कामं, आणि आम्ही इतक्या उशीर केलेली कामं व.
तो काय केलंय, कोळपलंय काय तो?
बरं तुमच्या पुढं तण तर काढलं का नाही? हा
मग किती काढलं असं काढून काढून काय
काढलं घ्यावं, काढलं तरी नाही म्हणा.
लय काढलं नाही ना आपण.
काय आव, बरं असू द्या, मी मान्य करते बाबा, तुमचंच खरं.
काम करायला घरी आता रोज कामाला जातोय, आज घरी आहे तरी मलाच सांगते काम करायला होय.
नाही पण काय तर जरा भांडणं केले पण फरक पडला बरं का. आज काम झालं, रागाच्या भरात काम केलं आज जरा तावा तावानं चांगलं जरा. आज काय ऊन म्हणलं नाही तर काय नाही, आज पावसामुळं ऊन पण एवढं तावलं बरं का. आमचा चेहरा सांगते तर या कसं झाले तर या.
चेहरा सांगतात म्हणजे कसलं झालं तर काम करून कष्ट करून.
<laughs> मग कष्ट केले असंच असतं व.
आणि तुला काय होतं करायला?
मग आता केलं ना कष्ट करायला काय
बाहेर पण कामाला जावा आणि घरचं पण करा, आणि तुम्ही काय निवांत बसता काय?
निवांत बसलो नाही वा, केलं की काम, तुमच्या संग भांडणं पण केली, पण आता पण काम केलं.
हा,
पण कसं आहे, काम केलं वेगळाच आनंद असतो. आज एवढं भारी वाटायला लागले ना, म्हणजे दोन कामं झाली. मोठं तर म्या उपसून काढलं आणि ह्यांनी काय केलं मागं माझ्या कोळपलं, त्यामुळं जरा भारी वाटते बघा. मका तर हे बघा इथंच आहे आपली, आम्ही इथं बसलो आपलं बांधावर, जरा थकवा आली आणि वाटलं म्हणून बसलो, या घरी गेलोच नाही. एक 2-3 तास काम केलं, भारी वाटलं बरं का. मग अशी भांडल्यामुळे जरा राग आहे थोडा, त्यामुळे आडवं लावायचं चालू आहे. पण काय हो भांडणात, तुम्ही नीट राहिला मी नीट राहिली, कशाला भांडणं होते ती?
तुलाच करू वाटते ते, दुसऱ्याला करू वाटते ते.
तुला करू वाटते ती, पण कशा पाय करते हे तुम्हाला कळलं का?
अगं मला कामाचं नेट किती पडतंय, तुला काय हाय?
इथंच तुम्ही चुकता, इथंच तुम्ही चुकता. तुला नेट कशाचं आहे? अहो तुम्ही जसं करता तसं मी पण करते की, पण आपल्याला मान्य करायचं नसतं ना ते.
काय काम करतीय?
काय काम करते, काम केली तरी तसलाय, नाही केली तरी तसलाय, मग आपल्याला इच्छाच होत नाही ती करायची. आणि कसं आहे, भांडणं करून काय नाही बघा, भांडणं करायची धड घरात पण सुख नाही. तोंड एकीकडे एकाच तोंड एकीकडे, आणि येऊन जाऊन आम्ही किती व 3 टाळकी. आमची सासरा तर म्हणजे ह्यांचा आई वडील तर गेले तर बघा. कसं आहे, ती दोन होती ना जाणती, आम्हाला सावरायला होती, सांगत होती भांडणं करू नका, मी जरी आडवं लावायला लागली तर मला शांत आत्या करायच्या, कशाला भांडत असती, येतो राग त्याला, बोलतो रागानं, आडवं लावतो, चिडचिड करतो. तो पण समजून घ्यायचं, बायको कशासाठी, तो घ्यायचं समजून. मी घेतलं बरं का त्या टायमिंगला समजून, पण आता कसं आहे सांगणार कोण नाही त्यांच्या तोंडाला, मग मी पण तोंड लावते, मग ती वाढत जातं, भांडणं होते ते आमची. पण खरं बरं का काय नाही भांडण करून आज जरा कामात वेळ ती घालवला बऱ्यापैकी. मी त्यांना चांगलं बोलली, ती चांगलं बोललं, भांडणं कर ना म्हणलं मी आपण त्यांना. त्यांनी पण म्हणलं तुझं तोंड जरा ताबा होत जा. मग प्रयत्न करेन बरं का, पण मला पण राग येतो. आपण जी करत नाही करतो त्याला करत नाही म्हणल्यावर ना मग मला पण वैताग येतो. आता कुठं आहे
शर्ट बदलून येतो की.
शर्ट पण बांधली ती खायला. दोन्ही तीन चार कामं अशी म्हणजे आम्ही आज दिवसभर केली. वाद घातला घातला, मी पण रागा वैतागानं आलती बसली येऊन थोड्या, मी पण काढलं, परत मागणं आलं करू लागितलं. असंच असावं, नाहीतर उगं काहीतरी बोलत बसायचं. तरी मला लय आडवं लावलं, लय बोललं, तरी मी आपण जरा आज ऐकूनच घेतलं. आता गेले तर शरडांकडं, त्यांनी तर भांडणं करा मला वाटते तर का? आमच्या दोघांची भांडणं जरी झाली तर तिसऱ्याला पण बरं वाटतं. कसं असतं ऐकणारी बरीचशी असते ती, मग ह्यानी वरडायचं मोठ्यानं, मग माझ्या अंगावर काय यायचं, मग ते असं मग नको वाटतं ना. कसं असतं ते तसं म्हणलं मग मग आपलं मन लागत नाही का तर आपल्याला कोणा देखत तर बोलतं माणूस, मग आपल्याला वाईट वाटतं, आपली काय इज्जत आहे का नाही, असं उगं वरडायचं आणि बोलायचं. मग पोरगी पण कसं सावराय घेते, मग मी तू बोलू नको म्हणते. बारकंच आहे हो, पण समज आहे, लय समज आहे, भारी वाटतं. ती पण जवळ आली, मी पण नाही तिला काय असं हे करत, पण त्यांना दम निघत नाही. लय दोघांचं लय जमतं. अहो काय भांडणं ती झाली ना, मग पप्पांना सांगाय तिच्या, मग तिनं तसंच मानायचं, मग त्या ह्यानी म्हणायचं तू तिला जाऊ दे तिच्या माहेरला, जाऊ दे तिच्या अण्णाकडं. मग मी म्हणते कशाला कोण तुम्हाला भाकरी घालायचं, मी जाणार तर मग तुम्हाला भाकरी करू. अगं मम्मी तू जा, मी पप्पाला माझ्या भाकरी करून घाल. असल्याशिवाय बोलत नाही. आणि सगळं ह्यांनीच शिकवलेलं असतं ते अगोदर. पण मी पण एक दिवशी असं नवल केलं बरं का, पण खोडकर पण हाय, मयाळू पण हाय, पोरगी असला ना आनंद वेगळाच असतो लय. म्हणजे आला बदलून
आलो की बदलून बांधून खायला लागली ती, दाखव तिकडे शर्ट कशी आहे ती.
शर्ट काय आता काय दाखवू, लय लांब आहे ती शर्ट आपल्याला
दिसते ती की.
हो का अशी फिरायला बांधली ती तिथं हिंडायला चरायला. आपलं काय हो का घर बसल्या तर काय करायचं. आणि मला काय मैत्रिणीने कमेंटमध्ये सांगितलं मला जोडधंदा काय, मी म्हणलं होतं, पण माझ्याकडे शेळ्या आहेत त्या, तेवढंच माझं काय असेल ती भांडवल, कारण मी दुसरं काय करत नाही.
ह्यांनी काय कामाला जाईल तेवढंच, आणि घरी मी आपलं तेवढं शेळ्यांचं बघते. होय वा?
हा.
तुम्हाला मी ह्याच्या आधी पण एक कल्पना सुचवली होती आपल्याला जोडधंदा म्हणून.
काय?
म्हणजे मला एका ताईनं सांगितलं होतं कुक्कुटपालन करूया आपण.
नाही, ते कोंबड्याचं व्हायचं आपल्याला.
का होयाचं नाही, त्याचं काय खाद्य ते वेगळंच असतं. बघूया की करून तरी काय होत असलं तर.
नाही, कोंबड्याचं नाही, ह्या आहे ते हेच देशी बऱ्या आहे त्या. मग त्याला पोल्ट्री टाकावं.
किती देशी आहे त्या व 10 कोंबड्या आहेत त्या, त्यालाच म्हणते तर देशी बाद झाल्या. 10 कोंबड्यांना आपल्याला किती होईल, म्हणजे भांडवल पाहिजे व.
मग ती पोल्ट्री टाकावं लागते.
धड ती कोंबडं पण नाही तर सगळ्या तलंगाच आहे त्या. असं अंड्याचं काय नाही बरं का, अंडी काय घरचीच असते ते आपलं, त्यामुळं बाहेरचं आणायची एवढी गरज लागत नाही. पण नको व तेवढ्यानं काय ते आपलं घर भागतं, पण ते असं भांडवल उभा राहत नाही व. काय तर भांडवल उभा राहायचं पाहिजे, काय तर व्यवसाय, माणसाला खरं व्यवसाय पाहिजे बरं का मित्र. व्यवसाय असला
मग उन्हाळ्यापासून चालू करू घ्या आपण ते पापड ही सांडग.
पापड काय नाही बरं का, पापड मी कधी बनवलं नाही तर, पण सांडगं म्हणा, परत न कुरड्या म्हणा, असं काहीतरी आपण बनवाय पाहिजे या, काहीतरी मोकळ्या वेळेत आपलं.
सांडग. हा.
खरंच ती एक भारी आहे बरं का आयडिया. बघू सांडग्याचं मी करीन, कारण ह्याच्या अगोदर पण मी सांडगंच बनवलं होतं. सांडग्याचा व्यवसाय एक नंबर वाटतोय, मग काय हरकत नाही करण्यासाठी. होय वा?
हम्म.
तुम्ही मला द्याचाल ना आणून त्याची सामग्री सगळी?
सगळे आणून देतो सांडगे.
कशाच बनवते ती सांडगं तुम्हाला तर माहित आहे का? पण माहित आहे, माहित आहे, मग सगळं माहित आहे.
मटकीच्या डाळीपासून बनवते ती.
नाही आणून दिली ती त्यांनी मला एक चांगली 5-6 किलो डाळ, म्हणजे असं करल तसं जसं मी विकेल तसं त्यांनी आणून मला दिलं बरं का.
सांडग म्हण किंवा कशाचं पण करायला येतंय उन्हाळ्यात.
नाही नाही, अहो सांडग्यात पण लय प्रकार आहेत. कसं आहे माहीत आहे का, ती सगळ्या डाळी ती मिक्स करून ती वेगळंच, आणि आपण नुसत्या मटके डाळीच करतो ती पण वेगळं.
मटकी ती लय चांगलं लागते तीच मटकीच्या डाळीच.
म्हणजे नुसत्या मटकीचं एकदम भारी लागते. तर मग करूया आपण काय सांडग्याचा व्यवसाय, म्हणजे आपल्याला पण काहीतरी हातभार लागतो या.
हा. होय होय.
नुसतं होय होय म्हणू नका, खऱ्यात उतरा, मला आणून द्या, करूया. पण आता चालूला उन्हाळा नाही, उन्हाळ्यात बनवूया ते काय.
हम्म.